आज 21 जून 2024, जागतिक योग दिनाचे औचित्य साधून रिव्हाईव्ह योग स्टुडिओ आत्तापर्यंत जवळपास 9 ते 10 वर्षाचा अनुभव असून बऱ्याच लोकांना डॉक्टर वैष्णवी यांच्या योग अभ्यासाचा फायदा झाला. या योग दिनादिवशी प्रत्येकाला योगासन किती जरुरीचे आहे आणि हे आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे, हा मोलाचा सल्ला योगतज्ज्ञ डॉक्टर वैष्णवी इनामदार यांनी सांगली डिजिटलशी चर्चा करताना दिला. योग साधनेमध्ये medical yoga, traditional yoga, power yoga, yin yoga, Tabata, folk fitness, weight loss yoga, yoga with props, pranayama, face yoga, eye yoga असे बरेच योगामध्ये प्रकार त्या घेतात. तसेच डॉक्टर वैष्णवी इनामदार यांचे शिक्षण MA yoga, yoga PhD scholar, naturopathy and medical yoga therapist, गर्भसंस्कार तज्ज्ञ, डबल रेकी ग्रँडमास्टर आणि डायटेशन असून ते ऑनलाईन आणि ऑफलाईन असे आपले क्लासेस घेतात, पेशंट हँडल करतात आणि हा त्यांचा 9 ते 10 वर्षाच्या अनुभवामुळे लोकांचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत, अशी चर्चा सांगली डिजिटलच्या प्रतिनिधींशी झाली. Sangli digital, Sangli. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.